नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. मी Ramesh bagde आपलं स्वागत करतो Ramesh bagde 2020 या चॅनलवर. आणि माझे जे सबस्क्रायबर जे टीम आहे त्यांनासुद्धा माझा खूप खूप नमस्कार, खूप खूप thank you, खूप खूप प्रेम दिलं तुम्ही त्याबद्दल. मी आज एक 3-4 मिनटं बोलणार आहे सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मबद्दल. सोशल मीडियामध्ये आपलं यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, टिकटॉक आहे. टिकटॉक तर आता गव्हर्नमेंटने बॅन केलेलं आहे. तर हे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म जे आहेत, सुरुवातीला म्हणजे लोकांना एवढं काय त्याच्यातलं हे नव्हतं, पण आता सध्या या 2-3 वर्षामध्ये सोशल मीडियामध्ये आपले इंडियन जे आहेत खूपच म्हणजे वरच्या लेवलला खूप म्हणजे खूप मेहनत घेतली त्यांनी आणि परमेश्वराच्या कृपेने का होईना पण त्यांना साथ चांगली मिळाली. खूप अच्छा म्हणजे चांगलं काम केलं, कंटेंट चांगले चांगले त्यांनी टाकले, व्हिडिओ त्यांचे व्हायरल झाले, अर्निंगसुद्धा चांगल्या पद्धतीने करू लागले. मी सुद्धा याच विषयावर एक 2-3 मिनटं बोलणार आहे तुमच्या सर्वांच्यासोबत. आपण सुद्धा नवीन चॅनल नवीन चालू केलेलं आहे, तुम्हा सर्वांचा आशीर्वादाची गरज आहे माझ्या चॅनलसाठी. असंच भरभरून प्रेम द्या. 10-15 दिवसामध्ये 15-20 सबस्क्रायबर असणारा आज मी थोडे बहुत सबस्क्रायबर माझेसुद्धा वाढलेले आहेत, नाही असं नाही आहे. सोशल मीडियामध्ये भले यूट्यूब असू दे, यूट्यूब हा थोडासा इझी आहे, म्हणजे मी काय प्रमोट करतो आहे असा त्यातला काही विषय नाही आहे. यूट्यूब हा प्लॅटफॉर्म खूपच छान आहे, आलं लक्षात. कोणी कोणी माझे मित्र शेती करत असतील, कोणी आमच्या भगिनी किचनमध्ये कुठे एक्सपर्ट असतील, <clears throat> कोणी आमचे मित्र अदर कुठल्या स्किलमध्ये एक्सपर्ट असतील, तर आपापलं स्किल त्या ह्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही शेअर करत चला, शेअर करत चला. कारण ऑल वर्ल्डमध्ये हा चॅनल आपला बघितला जातो, चॅनल माझ्या प्लॅटफॉर्म बघितला जातो. त्याच्यामध्ये तुमच्या सुदैवानं का असेना एखादा व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला, इन फ्युचर तुमच्यासाठी ते खूप खूप म्हणजे खूपच चांगलं असणार आहे. दुसरी गोष्ट, फेसबुक, इंस्टाग्राम हे सुद्धा प्लॅटफॉर्म आहेत. ॲक्च्युअली म्हणजे बघायला जर गेलं आपण, हे प्लॅटफॉर्म सर्व बाहेरचे आहेत, पण आपले इंडियन जेवढे पण भारतीय नागरिक जे आहेत, बरेच माझे मित्र, माझे भगिनी, आमचे बंधू अग्रेसर म्हणजे वरच्या टॉप लेवलपर्यंत आहेत. काय काही लोकांच्या ते मी इंटरव्ह्यू वगैरे बघितले. ॲक्च्युली मी काही वर्षामध्ये डिफेन्समध्ये सर्व्हिस करून आलो. ॲक्च्युली मी साताऱ्याचा आहे. साताऱ्यामध्ये आमचं सर्व तिकडे काय खेतीबाडी वगैरे सर्व काय तिकडेच आहे. पण आता सध्या एक जॉब सर्व्हिस म्हणून आपण इकडे मुंबईमध्ये करतोय, जॉब करतोय आता. मग असंच यूट्यूबवरती बघितले होते व्हिडिओ 2-3 आमचे कोणी मित्र भगिनी असतील त्यांचे. ॲक्च्युली म्हणजे झिरो, पूर्ण झिरो होते ते. झिरोवरून ते आता म्हणजे त्यांचे इंटरव्ह्यू जर बघितले तर आपण ट्रस्ट नाही करू शकत.
5 लाख 10 लाख रुपये म्हणतात ते मंथली आमचा फक्त खर्च आहे, असे म्हणजे त्यांनी कमिटमेंट दिलेले आहे. सुदैवाने ते खरंचसुद्धा असू शकेल, कारण खरंच खूप म्हणजे खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्याचप्रमाणे बाकीचे जे आमचे कोणी मित्र असतील, माझा चॅनल हा, माझा व्हिडिओ हा कोणी जर बघत असेल तर खरंच तुम्ही याच्यामध्ये वर्किंग चालू करा. यूट्यूबवर चालू करा, फेसबुकवर चालू करा, इंस्टाग्रामवर चालू करा. आज न उद्या तुम्हाला ते सपोर्ट करणार म्हणजे करणार. बाकीचे यूट्यूबवर तुम्हाला भरपूर त्याच्यावर ज्ञान देतात, तेवढं ज्ञान काय मला नाही आहे. धीरे धीरे मी कसं डायरेक्टली बोलणारा माणूस आहे, आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे धीरे धीरे वर्किंग त्याच्यामध्ये चालू करा. कोणी भगिनी आमच्या असतील, तुम्ही पाककलेमध्ये जर एक्सपर्ट असाल, स्वयंपाकामध्ये एक्सपर्ट असाल, तिचे व्हिडिओ अपलोड करत चला, थंबनेल व्यवस्थित देत चला. कोणी मग आमचे मित्र शेती वगैरे कोणी करत असतील, आलं लक्षामध्ये? त्यासाठी हा प्लॅटफॉर्म सोडा, छोटा मोठा कुठेतरी जॉब करा, बाकीच्या कुठल्या भानगडीमध्ये पडायला जाऊ नका. स्टॉक मार्केट हे ते बरंच काय, तुम्ही एवढे इन्व्हेस्ट करा, तेवढे इन्व्हेस्ट करा, तुम्हाला एवढे मिळेल तेवढे मिळेल, काही गरज नाही मित्रांनो, काही काही गरज नाही आहे. ते पण आहेत, पण ते कसे पैशावालीचे काम आहेत. आपण मिडल क्लास आहे, तुम्ही मिडल क्लास आहे, मी मिडल क्लास आहे, आपल्या लेवलची ती गोष्ट नाही आहे. छोटा मोठा उद्योग, आपलं घर, आपली फॅमिली, आलं लक्षात? ते बघत बघत हा आपला कंटेंट चालू करत जा. थोडासा टाईम द्या, तुमच्या वर्किंगमध्ये थोडंसं प्रोग्रेस करत चला. आज ना उद्या 100% सक्सेस तुम्ही त्याच्यामध्ये होणार. आलं लक्षात मित्रांनो? <clears throat> पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.